नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि रात्रीचा टाईम आहे, तर आत्ता 12च्या नंतर मिलनचा बड्डे, म्हणजे आज 9 तारीख आहे आणि उद्या 10 तारखेला मिलनचा बड्डे. तर आत्ता वाजलेले आहेत 10:30, 10:15, 10:30 झालेले आहेत. म्हटले जेवण वगैरे झाली आत्ता मस्तपैकी. म्हटले चल आपण एक राऊंड मारून येऊ, कॉफी पिऊन येऊ. नवीन कॅफे झालेलं इथे आपल्या गावातच MIDCमध्ये. म्हटले तिथे जाऊन येऊ आणि कॉफी वगैरे पिऊन येऊन. तृषा रडत होती मागे, कारण तिला नव्हते यायचं, पोरं खेळत होते ना सगळे घरात, मग तिला त्यांच्यासोबतच मस्ती करायची होती, त्याच्यामुळे नको म्हणत होती ती यायला, त्याच्यामुळे तिचं रडाखडी चालू होती. तर मग आता 12च्या नंतर मिलनचं आपण सेलिब्रेशन करू, केक कटिंग वगैरे. बुके बनवून आणलेला आहे मी छानसा, तो तुम्हाला दाखवला नाही, घरी गेल्यावरती बुके दाखवते. आणि मिलनसाठी गिफ्ट तर मी ना कानातली त्यांना एक डायमंडचा खडा असतो ना, त्यांची खूप हौस आहे बरं का, त्यांना खूप आवडतो तो असा डायमंडचा सोन्याचा खडा असतो ना एक बाई टाईप तसं घालायला, तर ते घेतलेलं आहे मी त्यांच्यासाठी. तर मी तुम्हाला आत्ता उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये दाखवेल तो खडा घेतलेला आहे गिफ्ट म्हणून. आलो आत्ता आपण कॅफेत. नाही तर भेटत नाही आता, रात्रीचं बंद झालं सगळं. Burger pizza.
Coffee सांगितलं ना, कॉफी प्यायची तुला?
नको.
ज्यूस ज्यूस मग काय घ्यायची? हा, काय घ्यायची मग? काहीच नाही.
खाल्लंय की मी पोटभर.
जेम्स.
जेम्स.
मोठं आलं, मोठं आलं ना तिथं.
किती टॅग आहेत बापरे, टॅग आहेत बाबू, ते बड्डेला लावण्यासाठी असतात केक वरती. सरकार वाव, तू पण बरोबर सांगितलंस का, बरोबर सांगितलंस तू. सांडल सांडल. ठीक आहे का? जास्त
बस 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 बस.
कुका तुम्हाला मी एकदा कुका पाजला होता, तुम्हाला आठवतंय का? आठवतंय कुकाची मज्जा. चला आता घरी आलो आपण आणि एक पेस्ट्री आणली येताना. मिलन म्हणले केक नको घेऊ माझ्यासाठी, केक आणू पण नको, वेस्ट जातो, काय खात नाही काय नाही, सगळ्या पोरांना वगैरेच देतो आपण केक, हा म्हणजे नकोच वाटतो, सारखं केक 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 होतो. त्याच्यामुळे एक छानशी पेस्ट्री घेतली आणि बुके आणलेला मिलनला नाही माहिती, मी तुम्हाला पण नाही दाखवलाय बुके. बुके फ्रीजमध्ये ठेवलेला आहे बरं का. मगाशीच ऋषिकेशने बुके बनवून आणला.
आणि तो बुके आहे मिलननी नाही बघितलेला अजून, कारण ते फ्रीज नाही उचकत. मी तुम्हाला दाखवते पटकन ते घरात यायच्या आधी. हे बघा, असा बुके मिलनसाठी छान मी बनवून घेतलेला आहे. खूप आवडला बरं का मला मला. तर आता बुके आणि पेस्ट्री. एक तास आहे अजून बड्डेला, 11 वाजले आता. तर तो नंतर कापू. जागा नव्हती फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे फ्रीजमधलं सामान मी इथे खाली काढलंय. उठ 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 पटकन, उठ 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 पटकन. आऊ प्यायचं, उठ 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 उठ. आऊ प्यायचं आणि लगेच झोपून घ्यायचं मग. पाणी, तुझी बॉटल कुठे? थांब, औषध सांडेल. घे, हँडनी पी बरं. दाखव मला कशी पिती बघू बरं. सांडवू नकोस. पी पी पी. वरती कर माउथ. हा, okay, good girl, very good. थांब, देते पाणी. रोज रात्री मिलन आणि मी आहे ना तृषाला झोपवलं ना की जिओ सिनेमावरती ना बिग बॉस बघतो. बिग बॉस मराठी खूप आवडतं आमचं. सगळ्यात फेवरेट सिरियल, मालिका, जे काय शो म्हणा काय असेल ते बिग बॉस आहे आमच्या दोघांचं. पण एकसुद्धा एपिसोड आम्ही सोडत नाही. टाईमच बघत असतो, कधी अपलोड होतोय, कधी अपलोड होतोय आणि आम्ही बघतोय. तेवढ्यात मिलन तृषाचा अकाउंट चेक करत होते बसल्या बसल्या आणि तृषाला झोपून टाकले मग असे आपण औषध वगैरे पाजून. वातावरण थोडं थंड आहे बाहेर, त्यामुळे म्हटलं सर्दीचं औषध पाजावं. थोडंसं तिचं नाक असं मला सर्दी झाल्यासारखं वाटत होतं, फुरफुर फुरफुर करत होती ती सर्दीमुळं. त्याच्यामुळे तर आम्ही आता त्याची वाट बघतोय कधी अपलोड होतोय बिग बॉसचा सीझन. आणि बाकीचे काय, तृषा झोपली आहे.
त्याला काय पाहिजे असं करू नुसतं असं असं.
कापा ना. हा, नको कापा.
Happy birthday to you, happy
Birthday to you, happy birthday to you.
happy birthday dear Bunty.
bus बस, काढा आता फोटो डायरेक्ट. हे ठेवू साईडला.
ते काहीतरी घ्या त्यातून.
हे घे ना, हे घे ना.
हा, चॉकलेट घ्या वरचं.
नुसते चॉकलेटचं घे ना, ते खाली घेतो पण ते नाव.
हा, ते नाव घेतलं तरी चालेल. 12 वाजले आणि बालाजी दादा आणि प्रमिला आले होते केक कट करायला. मग आपण आणलेला तो बुके मी तुम्हाला दाखवला, तो पण मिलनला दिला होता. छोटी पेस्ट्री आपण आणली होती, ती पण कट केली. नेमका बुकेचा व्हिडिओ प्रमिलाने काढला नाही बुके देताना. त्यांनी मला विचारलं, कधी गेली तू शिरूरला, कुठनं आणला बनवून, छान आहे, असं तसं या सगळ्या गोष्टी. थोडा वेळ बसले ते, केक कटिंग वगैरे झालं, फोटोज झाले, व्हिडिओ झाले. डुग्गू छान खेळत होता. थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या. त्याला आधी शांत कर ना आदर.
हो.
तो बघ, तो बघ, त्याला चार ना.
ओक ना आठ फोन रो.
अर्जंट राव, अर्जंट 10 लाख त्यात आज पाठवते ना.
स्पून घे.
अच्छा, 10,000 रिझल्ट मला 20,000 रिझल्ट.
फोटोज काढले, बुमरँग वगैरे काढली होती मी एक, इन्स्टाला पोस्ट वगैरे केली होती. इन्स्टाला पोस्ट झालेले बरेच जण बघतात, छान छान कमेंट करतात. इन्स्टाला स्टोरी एक दिवस जरी नसेल ना तरी पण मग कमेंट येते, ताई तृषाची स्टोरी का नाही आज क्रिएट केली, तृषा काय करत होती, असं तसं आपले ब्लॉग येतच राहतात. तरी पण काय स्टोरीची आशा असते सगळ्यांना, त्याच्यामुळे माझ्या अकाउंटला नाही झालं तरी तृषाच्या अकाउंटला स्टोरी पोस्ट करतच असते. त्याच्यानंतर सेलिब्रेशन झालं, नाईटला छान केक आणला होता त्यांनी, तो केक कट केला, फोटोज काढले मग.
हा ना. मला आले आल्या थंडी वाजली.
Good night, bye.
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 नाही नाही, बाय. तृषा झोपली, तिला काय उठवलीच नाही. बालाजी आता प्रमीला आली ते आणि मी बुके वगैरे ते सगळं दिलं. मिलन म्हटलं तू कधी गेलेली शिरूरला, आपण ते काही व्हिडिओ, प्रमीलाकडे कॅमेरा होता, मी आणायला गेले होते मागे बुके वगैरे, तिने काय ते व्हिडिओ चालू नव्हता केला. सेलिब्रेशन झालं, त्या दोघांनी पण केक वगैरे आणला होता, मी पण छोटीशी पेस्ट्री आणलेली, आपण ती कट केली. आता चला आता घेऊयात झोपून. असा छानसा बड्डे सेलिब्रेट झाला मिलनचा नाईटला. तृषाला उठवलं नाही, म्हणलं नको चिडचिड करेल, आणि एकदा जर उठली तर परत ती झोपायचं नाव नाही घेणार लवकर, त्याच्यामुळे तिला नाही उठवलेलं. हा पसारा घेते आवरून मी. रात्र झाली आता, आता आपण सकाळी भेटू. उद्याचा दिवस पण कसा जातोय तुम्ही बघा. रात्री असं छानसं सेलिब्रेशन झालं. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असंच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला पण एक खूप सारं प्रेम द्या. बाय.
तो गम आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं, कि तेरे बिन सो नहीं सकते, किसी के हो नहीं सकते.